भाजपाचा उत्तर नागपूरमध्ये वॉर्ड अध्यक्ष सचिन साहू याची काल भर दिवसा धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या प्रकरणानंतर परिसरातील नागरिक काही भाजप कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत जोरदार नारेबाजी आणि घोषणाबाजी केली. आरोपीला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाही असं सांगून कार्यकर्त्यांनी रस्ता रोखून धरलाय. भाजप शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी घटनास्थळी पोहोचून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला. मुख्यमंत्र्यांशी संवाद साधल्यानंतर मुख्यमंत्री यांनी पोलिसांना या प्रकरणातील आरोपींचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असल्याचा दयाशंकर तिवारी यांनी सांगितलंय. सचिन साहू हा भाजपाचा कार्यकर्ता होता. त्याच्याकडे या परिसरातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांसंदर्भात तक्रारी आल्यानंतर त्याने वारंवार कारवाईसाठी प्रयत्न केले आणि त्यातूनच गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याची हत्या केली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी या संदर्भात दोन आरोपींना पकडलं असून इतरांचा शोध चालू आहे. त्याचप्रमाणे त्याच्या प्रॉपर्टीवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी केल्याचं भाजपाचे अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी सांगितलंय.
भाजपचा आमच्या वार्डाचा अध्यक्ष आहे सोनू साहू. मी स्वतः त्याच्या घरी जाऊन गेलो आहे जेव्हा बूथ प्रमुखांची बैठक होती तेव्हा, आणि तो समाजासाठी झटणारा मुलगा होता, कमी वयाचा पण दडपणने भाजपचं काम करणारा मुलगा होता.
तो क्या लगता है आपको के साथ ये मामला किया गया, ये लोग संतप्त दिख रहे हैं, और उन्होंने रोड पर रखा।
काल त्याच्या घरी त्याच्या मुलाचा वाढदिवस होता. तो रिफ्रेशमेंटसाठी वस्तू खरेदी करायला बाहेर निघाला आणि त्याच्या निर्घृण हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर वस्तीत संताप झाला आणि आज रस्ता रोको केला. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा निर्णय घेतला. हा निर्णय घेतल्यानंतर यांची सर्व मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बोललो, सी पी साहेबांसोबत चर्चा झाली. त्यांची मागणी होती की त्याला अटक झाला पाहिजे, सगळ्यांना अटक झाला पाहिजे.
तर एकंदरीत मुख्यमंत्री लोकांनी लोकांनी हा रोको केला आहे आणि रस्ता रोको करत मागणी केली आहे.
एक अटक झालेली आहे, बाकी प्रोसेसमध्ये आहे, माहिती मिळालेली आहे. एक दोन दिवसात सर्व अटक होतील. त्याचे परिवारच्या लोकांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
आपला ताब्यात आहे.
या षडयंत्रामध्ये ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली आहे त्या सगळ्यांवर मकोका लागू होईल असं डी सी पी साहेबांनी आश्वासन दिला होता. परिवारच्या मुलासोबत जेव्हा आम्ही बोलणं करून दिला, ज्याची हत्या झाली त्याच्या भाऊसोबत, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वस्त केला की त्यांच्यावर मकोका लागेल, हे माझी जबाबदारी आहे आणि ते जुने हिस्ट्री शीटर आहे, जुने गुन्हेगार आहे, म्हणून ते बाहेर निघू शकणार नाही. इथपर्यंत कारवाई पोलिसांच्या माध्यमातून मी करून देतो असा विश्वास त्यांनी दिला. यासोबतच त्यांनी हेही सांगितलं की मकोका लागल्यानंतर त्यांच्या ताब्यात जेवढी गरीब लोकांची, गोरगरिबांची प्रॉपर्टीमध्ये त्यांनी कब्जा करून ठेवलेला आहे ते सर्व प्रॉपर्टी सरकार गव्हर्नमेंट अटॅच करेल आणि याच्यातलं जेवढे अवैध बांधकाम आहे ते सर्व तोडण्यासाठी ताबडतोब महानगरपालिकाची परमिशन घेऊन ती कारवाई सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येईल, हे विश्वास त्यांनी दिलेला आहे आणि परिवाराला आश्वासन दिलेलं आहे की हे कारवाई लवकरात लवकर करण्याच्या दृष्टीने मी स्वतः लक्ष घालून हे कारवाई करायला लागलो.
भाजपतर्फे काही मदत करण्यात येणार आहे का सर? कारण की प- परिवार आहे त्यांचा, भाजपचे वार्ड अध्यक्ष.
हे सर्व प्रेसमध्ये सांगण्याचा विषय नाही आहे.
आणि जसं परिवाराने सांगितलं
मदत सांगून करणं हे काही योग्य बाब नाही आहे. तो साहू समाज माझ्या परिवारासारखा विषय आहे. माझे तीन पिढीचे त्या साहू समाजासोबत संबंध आहे, म्हणून ते वैयक्तिक बसून जे करता येईल ते करण्याचा वैयक्तिक दृष्टीने प्रयत्न करेल.
परिवाराने सांगितलं की या पहिले पो- पोलीस स्टेशनला गेले होते, रिपोर्ट दिली होती, मात्र लाच मागितली आणि योग्य ती कारवाई झाली नाही.
धन्यवाद सर.
काय सांगाल, कशी कारवाई?
ती शिकायत आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना केली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की जे दोन्ही पोलीसवाले आहे, पी एस आय पाटील आणि इकडचा ठाणेदार, दोघांवर ते कारवाई करतात.